नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. मित्रांनो, रोहित शर्मा येणाऱ्या हंगामामध्ये चेन्नईमध्ये जाणार, बेंगलोरमध्ये जाणार किंवा किंग्स 11 पंजाबमध्ये जाणार अशा चर्चा होत असतात. मात्र प्रत्यक्षात रोहित शर्मा कोणत्या संघाकडून खेळणार की मुंबई इंडियन्स मध्येच खेळणार हे अजून देखील स्पष्ट झालेलं नाही. रोहित शर्मा दुसऱ्या संघाकडून खेळणार अशा चर्चा असल्या तरी मुंबई इंडियन्स रोहितला सोडू शकणार नाही. त्याचेच महत्त्वाचे कारण आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. IPL इतिहासामध्ये रोहित शर्मा सर्वात विस्फोटक आणि लोकप्रिय खेळाडूंपैकी एक खेळाडू आहे. तुम्ही पण रोहितचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मुंबई इंडियन्स रोहित शर्माला सोडू शकणार नाही. त्याचे पहिले कारण म्हणजे रोहित शर्मा हा मुंबईचा आहे, म्हणजेच लोकल खेळाडू आहे. पुन्हा मुंबईसाठी तो विस्फोटक सुरुवात करून देतो, त्यामुळे त्याच्यासारखा विस्फोटक फलंदाज संघाला मिळणार नाही. कारण नंबर 2, मुंबई इंडियन्सला त्याच्या जाण्याने कर्णधार गमवावा लागेल. IPL इतिहासात त्याने मुंबई इंडियन्सला 5 वेळा चॅम्पियन बनवले आहे. IPL मध्ये धोनीनंतर रोहित शर्मा असा एक मात्र कर्णधार आहे ज्याने संघाला 5 वेळा ट्रॉफी जिंकून दिली आहे. यामुळे देखील मुंबई इंडियन्स रोहितला सोडू शकणार नाही. कारण नंबर 3, रोहितची लोकप्रियता मुंबई इंडियन्ससाठी घातक ठरू शकते. रोहित हा IPL मधील एक लोकप्रिय खेळाडू आहे. त्याच्या जाण्याने मुंबई इंडियन्सला मोठा फटका बसू शकतो. ज्यावेळेस हार्दिक पांड्याला मुंबईने कर्णधार बनवले होते, त्याच वेळेस चाहत्यांच्या रोषाला मुंबई इंडियन्सला सामोरे जावे लागले होते. मुंबईने जर रोहित शर्माला सोडले तर मुंबई इंडियन्सला ब्रँड व्हॅल्यू आणि चाहत्यांच्या लोकप्रियतेचा फटका बसू शकतो. या कारणामुळे मुंबई इंडियन्स रोहित शर्मा कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडू शकणार नाही. मात्र रोहितने वैयक्तिक मुंबई इंडियन्स सोडण्याचा निर्णय घेतला तर मुंबईचा संघ यावर काहीच करू शकणार नाही. मित्रांना, तुम्हाला काय वाटतं, रोहित शर्मा येणाऱ्या हंगामामध्ये कोणत्या संघाकडून खेळताना दिसून येईल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.